नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅनडातील कनानास्किस येथे झालेल्या जी सेव्हन परिषदेत भाग घेतला. तिथे त्यांनी दहशतवादावर उघडपणे भाष्य केले. जर कोणताही देश दहशतवादाला पाठिंबा देत असेल तर त्याला त्याची किंमत मोजावी लागेल, असे ते म्हणाले. डीप फेकच्या वाढत्या समस्येवरही त्यांनी चिंता व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना भारत भेटीचं निमंत्रण दिलं आहे. ट्रम्प यांच्याकडून निमंत्रणाचा स्वीकार केला असून लवकरच भारतात येऊ असं आश्वासन त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलं आहे. तसेच ट्रम्प यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमेरिका भेटीचं निमंत्रण दिलं आहे. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास पस्तीस मिनिट फोनवर चर्चा झाली अशी माहिती आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्राच्या अग्रलेखातून शिवसेनेने पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. शिवसेना ठाकरे गटाने उरी, पठाणकोट, पुलवामा आणि पहलगाम हल्ल्यानंतर भाजपने केलेल्या राजकारणाची कठोर टीका केली आहे. पहलगाम हल्ल्यातील बळींना न्याय मिळाला नसल्याचा आरोप करत त्यांनी ऑपरेशन सिंदूरला भावनिक राजकारण म्हटले आहे. झालेल्या विमान अपघातात दोनशे एक्केचाळीस लोकांचा बळी गेला. यामुळे देश शोकसागरात बुडालेला असताना पंतप्रधान मोदी सायप्रस दौऱ्यावर गेले. तेथील लोकांशी हसतमुख फोटो काढले. यावरून ठाकरे गटाने मोदींवर जोरदार टीका केली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीची चर्चा सुरू आहे. या युतीबाबत सकारात्मक संकेतही मिळत आहेत. अशातच आता या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येणार आहेत. आज मुंबईत मनसे आणि ठाकरे गटाचं आंदोलन होणार आहे. मनसे आणि ठाकरे गट इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनीच्या विरोधात आंदोलन करणार आहेत. आज प्रादेशिक मुंबईतील कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन होणार आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भातील घडामोडींमुळे शरद पवारांनी अजितदादांसोबत हातमिळवणी न करण्याचा निर्णय घेतला, असे राष्ट्रवादी काँग्रेसमधील एका वरिष्ठ नेत्याने सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसमधील खासदार हे भाजपसोबत जावे या मताचे आहेत, तर शरद पवार गटातील खासदारांना अजित पवार यांच्यासोबत जायचे आहे. खासदार आणि आमदारांनी तसा प्रस्ताव शरद पवार यांच्यासमोर मांडला आहे. परंतु शरद पवारांनी मंगळवारी पिंपरी चिंचवडमधील कार्यक्रमात अचानक युतीच्या चर्चांना ब्रेक लावणारे वक्तव्य केले होते. केदारनाथ येथे हेलिकॉप्टर दुर्घटनेतील जयस्वाल कुटुंबातील तिघांचे पार्थिव आज वणीत दाखल झाले आहे. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहे. राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल आणि दोन वर्षांची काशी जयस्वाल अशी मृतकांची नावे आहेत. डीएनए चाचणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले होते.
नवी मुंबईतून ट्रेकिंगसाठी आलेल्या एका ग्रुपमधील तरुणाचा मुरबाडच्या सिद्धगडावर दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे या तरुणाचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यासाठी दोन दिवस लागले. साईराज धनेश चव्हाण असे या मृत तरुणाचे नाव आहे. साईराज चव्हाण हा रविवारी नवी मुंबईतील चौदा जणांच्या ग्रुपसोबत सिद्धगडावर आला होता. मात्र किल्ल्यावर चढत असताना तोल जाऊन तो खोल दरीत पडला आणि त्याचा मृत्यू झाला. मुंबईसह महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील चोवीस तासांसाठी रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. यामुळे या भागातील नागरिकांना सतर्कचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात आता पूर्णपणे मान्सून सक्रिय झाला आहे अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. पुढील पाच दिवस राज्यात बहुतेक भागात चांगला पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. शिवाय अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये प इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असेल असा भाषाविषयक धोरण या शीर्षकाखाली उपपरिच्छेदामध्ये नमूद करण्यात आले असून शासनाने हा निर्णय जारी केला आहे. श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आषाढी वारीसाठी आज देहूमधील देऊळवाड्यातून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. पंढरीच्या वारीसाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून येणाऱ्या मानाच्या पालख्यांमध्ये देहू येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. प्रस्थान सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची उपस्थिती राहणार आहे अशी माहिती पुढे आली आहे. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.